नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गुढीपाडवा कधी आहे आणि त्याचबरोबर शुभ मुहूर्त, तिथी आणि महत्त्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. हिंदू नववर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होते. विशेषतः महाराष्ट्रात गुढीपाडव्याच्या सणाला मोठा उत्सव पाहायला मिळतो. गुढी म्हणजे विजयाचे प्रतीक. गुढीपाडव्याच्या दिवशी मांगल्याचे प्रतीक म्हणून घरोघरी गुढी उभारण्याची परंपरा आहे. यासह घराबाहेर रांगोळ्या काढणे आणि घर सजवण्याची परंपरा आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार गुढीपाडवा हा 3.5 शुभमुहूर्तापैकी एक मानला जातो. यंदा हा सण रविवारी 30 मार्च रोजी साजरा होणार आहे. हा दिवस मराठी नववर्षाची सुरुवातही मानला जातो. यामुळे गुढीपाडवा हा सण कशा प्रकारे साजरा केला जातो, शुभ मुहूर्त, तिथी आणि महत्त्व जाणून घेऊया. यंदा चैत्र महिन्यातील प्रतिपदा तिथी 29 मार्च रोजी संध्याकाळी 4 वाजून 27 मिनिटांनी सुरू होणार असून ती 30 मार्च दुपारी 12 वाजून 49 मिनिटांपर्यंत असेल. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार 30 मार्च रोजी गुढीपाडवा हा सण साजरा केला जाईल. गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त. हिंदी दिनदर्शिकेनुसार गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त 30 मार्च रोजी सकाळी 4 वाजून 41 मिनिटांपासून ते सकाळी 5 वाजून 27 मिनिटांपर्यंत आहे. गोधूल मुहूर्त संध्याकाळी 6 वाजून 37 मिनिटांपासून ते 7 वाजेपर्यंत असेल. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी असल्याने या दिवशी जरी शुभ मुहूर्तावर पूजा करता आली नाही तरी तुम्ही संपूर्ण दिवसात कधीही पूजा करू शकता. गुढीपाडव्याचे महत्त्व. गुढीपाडव्याचा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. लोक या सणानिमित्त पहाटे लवकर उठून स्नान करून मग दारासमोर गुढी उभारतात आणि त्याची पूजा करतात. काठीवर तांब्याचा लोटा उलटा आणि त्याखाली लाल पिवळे भगवे रेशमी कापड बांधले जाते. फुलाच्या माळा आंब्याच्या पानांनी सजवले जाते. यासह साखरेचे तोरण आणि कडुलिंबाची टाळ ला बांधली जाते. या निमित्ताने घरासमोर फुलांचे तोरण, रांगोळी काढली जातात. घराबाहेर बांधलेल्या गुढीमुळे नकारात्मक शक्ती रोखली जाते असेही सुद्धा मानले जाते. गुढीपाडवा हा सण 3.5 मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवशी लोक नवीन घर, गाडी किंवा नव्या कामाची सुरुवात करतात. महाराष्ट्रभर ठिकठिकाणी गुढीपाडव्यानिमित्त शोभायात्रा काढल्या जातात. अनेक ठिकाणच्या शोभायात्रा नेहमीच चर्चेचा विषय असतो. तर गुढीपाडव्यानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष सुखाचं समृद्धीचं जावो. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.